भिंगार शहरातील गरजूंना उबदार आधार. हरदिन मॉर्निंग ग्रुप व सपकाळ परिवाराच्या पुढाकारातून ब्लँकेट वाटप. सर्वेश सपकाळ यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. अहिल्यानगरचे आमदार संग्रामभैय्या जगताप यांनी सर्वेश सपकाळ यांचा सत्कार करून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. सामाजिक जाणीव, पर्यावरण संवर्धन आणि माणुसकीचा संदेश. हिवाळ्याच्या कडाक्याची थंडी वाढत असताना भिंगार शहरातील रस्त्यावर व उघड्यावर जीवन जगणाऱ्या गरजू व निराधार नागरिकांसाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सर्वेश संजय सपकाळ परिवाराच्या वतीने ब्लँकेट वाटपाचा मानवतावादी उपक्रम राबविण्यात आला. विशेष म्हणजे हा सामाजिक उपक्रम हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सक्रिय सदस्य सर्वेश सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आला असून त्यांचा वाढदिवस समाजोपयोगी कार्यातून उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक जाणीव, पर्यावरण संवर्धन आणि माणुसकीचा संदेश. आरोग्य, पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकीत हरदिन मॉर्निंग ग्रुपचे कार्य दिशादर्शक. श्रीमती पल्लवी विजयवंशी, मुख्य कार्यकारी अधिकारी. हिवाळ्याच्या कडाक्याची थंडी वाढत असताना भिंगार शहरातील रस्त्यावर उघड्यावर जीवन जगणाऱ्या गरजूंना आधार देण्यासाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सर्वेश संजय सपकाळ परिवाराच्या वतीने ब्लँकेट वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. थंडीमुळे अंगात हुडहुडी भरत असताना या उपक्रमामुळे अनेक निराधार गरजू नागरिकांना उबदार आधार देण्यात आला. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे आयोजित कार्यक्रमात छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी व नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या हस्ते गरजूंना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक उपक्रमासोबतच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. कार्यक्रमास हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांच्यासह सचिन शेठ चोपडा, पत्रकार जहीर सय्यद, सर्वेश सपकाळ, दिलीप ठोकळ, प्रांजली सपकाळ, विद्याताई सोनवणे, पीएसआय पूजाताई वराडे, संगीता सपकाळ, करुणा फळे, सुनीताताई वराडे, ज्योती भिंगारी दिवे, सविता परदेशी, वेदिका फळे, मीराताई भिंगारी दिवे, दीपकराव धाडगे, दिलीप गुगळे, रमेश वराडे, संजय भिंगारी दिवे, दिनेश शहापूरकर, इंजिनियर निखिल शिंदे, सुभाष पेंढुरकर, अभिजित सपकाळ, मास्टर इवान सपकाळ, सईद खान, कलीम शेख, मुन्ना वाक्सकर, सुहासराव सोनवणे, शशांक अंबावडे, परेश मेवानी, दीपक अमृत, विशाळ भामरे, अविनाश जाधव, शेषराव पालवे, रामनाथ गर्जे, प्रवीण परदेशी, संजय गवळी, मुकेश मुथियान, कोंडीराम वाक्सकर, कुमार धतुरे, विनोद खोत, प्रसाद भिंगारीत दिवे, सखाराम मळकुटे, अनिल शिरसाठ, भरत दंडोरे, गौतम भिंगारीत दिवे, काशीनाथ साळुंखे, नारायण नाईकू, सार्थक साठे, अजेश पुरी, सुनील खताडे, विलासराव आहेर, मनोहरराव दरवडे, दीपक शेठ मेहतानी, अविनाश जाधव, दीपकराव घोडके, सुधीर शेठ कपाले, रतन शेठ मेहत्रे, संदरराव पाटील, मास्टर इवान सर्वेश सपकाळ, राजू कांबळे, सूर्यकांत कटोरे, सुहास देवराईकर आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी म्हणाल्या की आरोग्य, पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकी या तिन्ही बाबींमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपचे कार्य दिशादर्शक आहे. केवळ स्वतःपुरते न पाहता समाजातील दुर्बल घटकांसाठी हातभार लावण्याची भावना प्रत्येकाने जोपासली पाहिजे. अशा उपक्रमातून समाजात सकारात्मक परिवर्तन घडत असल्याचे त्यांनी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी या उपक्रमाचे कौतुक करत सांगितले की थंडीच्या दिवसात रस्त्यावर राहणाऱ्यांसाठी अशा प्रकारचे उपक्रम खऱ्या अर्थाने जीवनदायी ठरतात. सामाजिक संस्थांनी पुढे येऊन केलेले हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे स्पष्ट केले. संजयजी सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपचा प्रत्येक सदस्य सामाजिक जाणीव ठेवून कार्य करतो. वर्षभर विविध सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबविले जातात. ग्रुपमधील प्रत्येक सदस्याचा वाढदिवस वृक्षारोपणाने साजरा करून त्या वृक्षांचे संवर्धन करण्याची परंपरा आम्ही जपतो. वंचित व गरजूंना आधार देणे हीच आमची खरी सामाजिक बांधिलकी असल्याचे सांगितले. संजय भिंगारी दिवे यांनी सांगितले की सपकाळ परिवार दरवर्षी थंडीच्या काळात राबवित असलेला ब्लँकेट वाटपाचा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद असल्याचे सांगितले. तर सचिनजी चोपडा म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून एक व्यापक सामाजिक चळवळ उभी राहत आहे. आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रात सुरू असलेले कार्य समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे स्पष्ट केले. थंडीच्या दिवसात उघड्यावर जीवन जगणाऱ्या गरजू व निराधार नागरिकांना उबदार ब्लँकेट मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्टपणे दिसून येत होता. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना अल्पहाराचेही वाटप करण्यात आले. न्यूज रिपोर्ट झहीर सय्यद, संपादक.
सर्वप्रथम मैं हरदिन मॉर्निंग ग्रुप का धन्यवाद कहना चाहूंगी कि मुझे इतने अच्छे कार्य के लिए आमंत्रित किया गया. सर्वेश जी, आपको जन्मदिन की बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं. और जो आज कार्य किया गया है, जैसे जिन्हें जरूरत है उन्हें ब्लैंकेट बांटा गया है, शायद वृक्षारोपण का भी कार्यक्रम है, तो मैं आप सभी से विनती करूंगी कि हमारे पास होता तो बहुत कुछ है पर हम देते कुछ नहीं है. तो आप सभी भी इसी से प्रेरणा लीजिए. आप सभी से अनुरोध है कि आप भी अपने बर्थडे पर इसी तरह प्रेरणा लेकर वृक्षारोपण का कार्यक्रम करें, जिन्हें कुछ जरूरत है उन्हें वो सामान प्रदान करें, रक्तदान करें, श्रमदान करें. आप अपने लेवल पे जो भी कार्य कर सकते वो करें और हमारे समाज को आओ मिलकर एक अच्छा समाज बनाएं. धन्यवाद.
आज प्रथमतः मी सर्वेशला वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यमय शुभेच्छा देतो. आज सांगायचं झालं तर ती मराठीत म्हणतात ना, घेणाऱ्याने देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवशी घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तसा आपला ग्रुप काम करत असतो. आपला ग्रुप हा काय नेहमी देण्याचं काम करतो आणि त्याची नीव ही संजय भाऊच्या घरातनं सुरू होती. ते म्हणतात ना, आधी घरातनं सुरू झालं की मनुष्य समाजासाठी काय काम करू शकतो. तर संजय भाऊ भाऊ त्या आपण त्याच्या सर्वेशच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहतो की दरवर्षी वंचितांसाठी ते काय, की आज आपण पाहतो की आज नगर शहरात एवढी थंडी पडलेली आहे आणि त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त, सर्वेशच्या वाढदिवसानिमित्त आज वाटल्या गेलेल्या आहेत. तर हेच फार मोठे एक सामाजिक काम आहे. हे प्रत्येकाने याच्यात शिकण्यासारखं आहे की आपण वाढदिवस कोणी हॉटेलमध्ये साजरा करतं, कोणी मित्रांबरोबर साजरा करतं, तर त्या सगळ्याला फाटा देऊन यांच्या यांच्या त्यांनी खूप खूप त्यांच्या वंचितांकडे लक्ष दिलं ही फार मोठी म्हणजे एक आपण म्हणतो ना फार आनंदाची गोष्ट आहे. तर प्रत्येकाने याच्यात फार शिकलं पाहिजे. आज आपण पाहतो की आपलं ग्रुप हा विविध सामाजिक काम करत असतो, त्यामुळे वृक्ष संवर्धनाचं काम करतो आणि बाकी रक्तदान, संजीवनी जसं सांगितलं रक्तदानाचं काम करतो. मॅडमलाही ते सांगू इच्छितो की याच्यातनं एक समाजात वेगळा संदेश तयार होतो की प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलांचा वाढदिवस असेल की कुठे असो, कुठे जिथे गोरगरीब समाज असेल किंवा लहान मुलं असतील तिथे जाऊन आपला वाढदिवस साजरा करा. त्याच्यामुळेच आपल्या समाजात एक नवीन आपल्या देशाचं नाव होतं, राष्ट्राचं नाव होतं, शहराचं नाव होतं. तर मी आज परत एवढंच सांगेल की आपण जसं म्हणतात ना की चार गोष्टी आपल्या माणसाला सुखी व्हायचं असेल तर देणे, त्या चार गोष्टी वाढू करायच्या. देणे जैसा दान, सोडणे जैसा मान, म्हणजे मान सोडून द्यायचं. इगो आजकाल काय आलं, प्रत्येकाला इगो प्रॉब्लेम फार झालेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने मान सोडून द्यायचा. पाने जैसा सन्मान और ढूंढने जैसा ज्ञान, हे चार गोष्टी जर अंगीकारल्या तर माणूस निश्चितच सुखी संसारात आपण त्या वाटेवर जाऊ आणि निश्चित आनंदाचे जीवन जगू. आज परत एकदा आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुप तर्फे, माझ्यातर्फे सर्वेशला खूप खूप आरोग्यमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्वेशचा जो वाढदिवस साजरा होत आहे त्याच्या पा- त्याच्या पाठीमाग मुख्य त्यांचे वडील आहेत संजयजी सपकाळ. संजयजी सपकाळ या एरियामध्ये आणि या संपूर्ण भिंगारमध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत आणि चांगलं काम करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. सगळ्यांचा वाढदिवस ते करतात, झाडं लावतात, अं, व्यायामाचे कार्यक्रम घेतात, आम्हाला महालावर नेतात आणि <clears throat> व्यायाम हे त्यांचं अं, आरोग्य चांगलं असणं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानिमित्ताने आज त्यांच्या मुलाचा जो वाढदिवस आहे म्हणजे सर्वेश हा कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये खूप अग्रेसर आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसासाठी निमित्ताने आलो. त्यांनी आज देखील खूप महत्वाचं काम केलं म्हणजे ब्लँकेट वाटप, गोरगरिबांना ब्लँकेट वाटप करणं ही काही साधी गोष्ट नाही. कुणाला पाच पैसे लवकर देऊशी वाटत, ब्लँकेट द्यायचं, आणखीन अं, दान करणं हा फार मोठा गुणधर्म माणसाचा असला पाहिजे आणि तो संजयजी सपकाळ यांच्यामध्ये आहे. आज पल्लवी मॅडम या ठिकाणी आल्या, सीईओ आल्या, त्या एक लेडी सीईओ आहे आपल्या भिंगारच्या कॅन्टोन्मेंटच्या, त्याच्याबद्दल आम्हाला देखील सार्थ अभिमान वाटतो. आणि आज सर्वेश वाढदिवसानिमित्त फार मोठ्या जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे, तर त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचं, समृद्धीचं आणि आनंददायी जावो अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वांना गुड मॉर्निंग.
आज दिनांक चोवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर म्हणजे आपल्या ग्रुपचे सदस्य सर्वेश संजय सपकाळ याचा वाढदिवस. खर तर तो दत्त जयंतीच्या दिवशी जन्माला आहे. दत्ताची खूप अशी कृपा त्याच्यावर आहे. त्याच्यावर म्हणण्यापेक्षा आमच्या सर्व परिवारावर म्हणले तरी चालेल. आणि तो ज्यापासून जन्मला त्याच्या अगोदरपासून आपण ब्लँकेटचं वाटप गरजू लोकांसाठी करत आहोत. आज त्याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण पाहतोय की गरजू लोक ज्यांना कुणी नाही आहेत, की त्यांना खरंच अपेक्षा आहे ब्लँकेटची किंवा इतर वस्तूंची, तर त्यांच्यासाठी आज आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम या आवर्जून उपस्थित राहिल्यात. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Welcome ma'am. आणि आपण एक समाजाचे काही देणं लागतोय त्या दृष्टिकोनातून आपण हे खूप सामाजिक उपक्रम आपल्या ग्रुपच्या माध्यमातून गेले पंचवीस सव्वीस वर्षापासून राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज शंभर ब्लँकेटचं वाटप आपण या ठिकाणी गरजू लोकांसाठी करत आहोत. खरं तर ग्रुपच्या माध्यमातून आपण रक्तदान असन, शालेय वस्तूंचं वाटप असन, त्याचप्रमाणे शैक्षणिक साहित्याचं वाटप असन, एवढंच नव्हे तर प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी वृक्षाचं रोपण करून त्याचं संवर्धन करतो. आज देखील मॅडमच्या हाताने आपल्याला एक वडाच्या झाडाचं रोपण करून त्याचं संवर्धन करायचं आहे. कारण प्रत्येक वाढदिवसानिमित्त आपण हा उपक्रम राबवतो. असाच हा ग्रुपच्या वतीनं आज कितीतरी आपण प्रोग्राम घेतो, कार्यक्रम घेतो, त्यापैकी हा एक भाग म्हणून सर्वेच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी ब्लँकेटचं वाटप करत आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करील. या कार्यक्रमाला एवढ्या थंडीत आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल ग्रुपचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम यांचं देखील स्वागत करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द प्रास्ताविक थांबवतो.